डिजिटल डिजिटल न्यूज न्यूज मराठी चतुर्दशी निमित्त देवी मंदिरात हजारो भाविकांची नवस फेडण्यासाठी गर्दी महाराष्ट्रातील पाचवे शक्तीपीठ खानदेश कुलस्वामींनी श्री एकविरा देवी मंदिरात चैत्र शुद्ध चतुर्दशी निमित्त नवस फेडण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती महाराष्ट्रामध्ये प्रदेश गुजरात या राज्यातून भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी होती एकविरा देवीच्या यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून लाखो भाविकांची गर्दी या निमित्ताने होणार आहे मराठी सोपन दिसले धुळे धुळे श्री मंदिर ट्रस्ट आज एकुरा देवी यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आज चतुर्दशी चौदस निमित्ताने आज आई भगवतीचा नवस्फूर्ती जाऊळ शेंडी असा उतरवण्याचा कार्यक्रम चालू आज जो जो आ, आ, आहे जो जो ए, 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 आज जवळजवळ आमचा तेराशे जावळं होतील असा आमचा अंदाज आहे आणि जवळजवळ एखादी लाख भाविक दर्शन घेतील आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला बहुसंख्य प्रमाणातनं ग्रामीण भागातनं भाविक आलेले आहेत ग्रामीण भागातनं आहेत गुजरात मधून आलेले आहेत मध्य मधून आलेले आहेत आत्ता तर कोल्हापूरचे भाविक पण आता मला भेटून गेले कोल्हापूरचे भाविक पण या ठिकाणी आलेले आहेत आणि नवस्फूर्ती अभिषेक आणि लहान बालकांचं चे जाऊ शेंडी असा कार्यक्रम चालू आहे त्याने उद्या आई भगवतीची चैत्र शुद्ध पौर्णिमा असल्या कारणाने चाला प्रमाणे यावर्षी रथ उत्सव होणार आहे रथोत्सव सकाळी नऊ वाजेला सुरुवात होईल मंत्रीगण आदी राजकीय शे, क्षेत्राचे धार्मिक क्षेत्रातले सर्व पदाधिकारी यांच्या साक्षीने रथोत्सवाला सुरुवात होईल आणि रथोत्सव हा पूर्ण महानगर धुळे महान फिरून कमीत कमी, कमी बारा तेरा तास ही मिरवणूक चालते आणि या मिरवणुकीत सर्व प्रकारचे वाद्य वृंद महिला मंडळ सहभाग होतात काही प्रत्येक खुंटावर लोक भाविकांची सेवा म्हणजे कोणी प्रसाद देतं कोणी थंड पाणी देतं कोणी ताक वगैरे असा उन्हाचा भाव सगळं असं वाटून लोकांचं हे करतात आणि उत्सवात ही पालखी मिरवून मिरवणूक होते या मिरवणुकीत जवळजवळ आज आता हा रथ आमचा पितळी तामिळनाडूमधून बनवून आलेला या ता आहे याचं तिसरं वर्ष आहे याच्यापूर्वी पालखी होत होती पालखीनंतर आता रथात रूपांतर झालं आहे तरी भाविकांनी या यात्रा उत्सवाचा सर्वांनी आनंद घ्यावा आणि तेरा तारखेपासून यात्रा उत्सव सलग पंधरा दिवस चालेल तर यात्रा उत्सवात पांढरा नदीच्या तीरे असल्या कारणाने नदीत मोठ्या प्रमाणात यात्रा भरते लहान मुलांचे खेळणे पाळणे मोठमोठे दुकाने येतात तर त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आई भगवतीचा आशीर्वाद घ्यावा धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका